नमस्कार मित्रांनो, बघा आता इथं आपण शिरा आणि भाजी बनवायला लागलोय, त्याची तयारी कशी चालू आहे बघूया. तर ह्या बाजूला बघा आपला कॅप्टन, कॅप्टन म्हणजे आपला दोस्त आहे बघा हसनबाई म्हणून. आचारी काम चालू आहे. इथं शिरा बनवायला तेल टाकलंय, ह्याच्यामध्ये पाणी आहे, कढीपत्ता आणलाय ताजा लुसलुशीत, कोथिंबीर आहे, कांदा आहे, फ्लॉवर चिरला आहे, काळं तिखट आहे, साखर आहे, गरा आहे, काजू बदाम आहे, टमाटा आहे, तमालपत्री आहे, मीठ आहे. त्या बाजूला आपलं पापड्या तळा यायच्या, त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आहे, तिकडे शेंगदाण्याचा कूट आहे. तर ह्या सगळ्याचं मिश्रण आता मस्तपैकी आपण शिरा आणि भाजी या बाजूला आणि भात बनवणार आहे बघा.
आता तरी
बघूया मित्रांनो आपण. तर मित्रांनो आता ह्याच्यामध्ये आपला कॅप्टन गरा टाकायला लागला. हा, त्याच्या तुपामध्ये भाजायला चालू आहे. एकदम चविष्ट असा शिरा होणार आहे बघा, खमंग भाजायला चालू आहे.
कलर होतलाय.
तर मित्रांनो ह्याच्यामध्ये आता काजू बदाम आणि कलर टाकलाय बघा. आता आपण पाणी ओतोय ह्याच्यामध्ये.
हात बाजूला करा ना, वाप येत असत.
शिवणानं आमचा पाणी वाटायला लागला, लय कामाचा गडी आहे बघा, कसा कलरमुळं रंग बदलला बघा. तर पाणी आता ह्याच्यामध्ये ओतोय आपण. आता आपला दोस्त गुलाबभाई आला बघा मदतीला इकडं, एक नंबर जिगर माणूस आहे आपला, कॅप्टनला मदत करायला आलाय. शिवणानं पाणी ओततोय मन लावून, शिरा खायचा आहे ना पुन्हा, गोड गोड शिरा खायचा आहे. भाचा आमचा इकडे चपाती चटणी खायला लागलाय, भूक लागली आहे. माझ्या हातात चटणी चपाती आहे, ती खायची आहे अजून. बघा तोंडाला पाणी सुटलं बघा.
हा, कशाला जातो?
तर आता ह्याच्यात बघा साखर टाकली मित्रांनो.
बालाजी इथं थांब बोलतोय ते. बर बर, जा म्हणून.
बडा बघू अजून पुढं काय काय टाकतोय कॅप्टन ह्याच्यामध्ये. तर ह्या बाजूला मित्रांनो आता आपण भात बनवायचा आहे, त्याला तेल वतायचं चालू आहे. त्यावर इकडे शिरा खमंग तयार झालाय बघा, कसा तोंडाला पाणी सुटायचा शिरा झालाय बघा या खायला.
मी ही करतोय जाते दुसऱ्या पाहुण्याला.
बघा तुपाचा मारा कसा मारलाय, तूपच तूप सगळ्या शिऱ्यात तूपच तूप, गावठी पद्धतीचं तूप आहे आपलं घरगुती म्हशीचं गाईचं तूप आहे बघा. तुपातला शिरा ह्याला म्हणते ते बघा.
असा लब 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 करते बघा गोंडा शिरा. तर बघा अशा पद्धतीने शिरा आपला बनवून तयार आहे बघा.
जा.
आणि आता आपण बघूया आता राईसची प्रक्रिया.
हा हा आधी डाल आधी आधी हा हा
तर कांदा चर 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 करायला लागलाय तेलात, खमंग वास यायला लागला लगेच.
हा दुसरं नाही. हा पाहुणे दोस्त आदमी का पाहुणे दोस्त
एवढा खमंग वास ह्याचा यायला लागलाय म्हणल्यावर राईस किती क्वालिटीचा होईल विचार करा.
बर बर
काकू आली आमची भंडारा लावायला बघा.
हो हो आराम.
खमंग कांदा भाजायला चालू आहे. तर आता इथं दुसरं बघूला आपलं ठेवलंय बघा भाजीला.
कुत्रा लागले असं काय?
गुलाब भाई इकडं कांदा हलय तर कॅप्टन इकडं काय तर आता करायला लागलंय बघा, मसाले एकत्र करायला लागलंय.
मसाले काढतोय भाताचा.
बर तानाजीराव आलाय बघा मदतीला इथं, बघुले बिगुले धरायला, वडायला, करायला, पाणी वतायला. कामाचा माणूस आहे, प्रत्येक कार्यक्रमात असतो बघा तानाजीराव सुद्धा आमचा. शिवनान आपला बटाटा क्रश करायला लागलाय बघा, भाजी बनवायला बटाटा क्रश करतोय. तमालपत्री टाकली बघा,
बरोबर.
मसाला हा
कशाचा?
तमालपत्री, लवंग, दालचिनी सगळा मसाला मगाचा टाकलाय बघा यात.
हा
कोथिंबीर टाकली बघा.
माणसं याच्यावर आता काय
आता हिरवी मिरची आली बघा.
काय
आता पुदिना आला बघा,
आठ नऊ आठवते का?
टाकूया बघा आता आपण.
पळी आली का पळा पळी पळ
हम्म आलं लसूण पेस्ट, चटचटीचा माहोल. तर ह्या बाजूला बघा आपल्याला कोरमा बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्याच्यासाठी आता ह्या तेलात कांदा टाकलाय बघा. चर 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 चालू आहे. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकूया.
मोहरी
बटाट्याला तिकडे पाणी ओतलंय त्यावर,
जिरे राईसला
त्याला लागणारा मसाला टाकायला चालू आहे बघा.
खमंग कढीपत्ता टाकायला चालू आहे बघा. देशी रानातला ताजा तोडलाय तसा आणलाय.
काय झालं तात्या? माझ्याकडे कशाला दाखवताय अजून?
वैभव आलाय बघा आता मदतीला.
डान्स तुम्ही भारी करताय बरं का, पिक्चरला.
आता काय नाही, मदतीला वैभव आलाय आता. डान्सची स्तुती करायला लागले माझ्या.
नाही मावा दाखवत देतोय म्हणून सांगायची. मावा कोण?
मावा खाणार कोण नाही तो वैभव.
उद्या काय त्याला सगळी खाती काय नाही, तुम्हाला हाय बरं खायला.
तर आता ह्याच्यात मित्रांनो कोबी टाकलाय बघा. चला पुढं आता काय काय आहे बघूया आपण. कोबी टाकलाय, आता फ्लॉवर यायला लागलाय बघा.
बाय सगळा टाकायचा.
चला फ्लॉवर टाकला आता ह्यात, कोबी टाकला, कांदा टाकला होता आधी, जिरं मीठ मोहरी त्याचा काय मसाला लागतो ते टाकला होता. तर थोडं काय बघूया. टमाटर चिरायला आला कॅप्टन बघा. चला मित्रांनो वाटाणा आला बघा ह्यात. चल गुलाबबाई चल. चला मित्रांनो आता ह्याच्यामध्ये टमाटा आलाय बघा. काय राहिले अजून कॅप्टन टाकायचं?
आता मसाला टाकायचा.
बर येऊ द्या. तिकडं भाताचं पाणी गरम झालंय बघा मित्रांनो, आता त्यात तांदूळ टाकायचा आहे. बघा तांदूळ टाकला बघा ह्याच्यात आता. तर अशा तऱ्हेनं आपलं एक अर्धा तासात आता भात तयार होतोय बघा. भाताला उकळी आली आता. तोवर इकडला आतला बटाट्याचा कुर्मा भाजीचा मसाला तयार झालाय. मसाला मिक्स करायला चालू आहे बघा. काय वेगळं वेगळं मसाला आहे ते.
आणला आणखी कुठं आहे? नाही म्हणून आणलं नाही बालाजी म्हणून.
शिजत आलाय भात, आता दहा मिनिटात भात तयार होते.
पुलाव राईस, पुलाव राईस म्हणा हो, गांधरट भाषा वापरावी
पुलाव राईस, पुलाव राईस आहे बरं का.
पुलाव.
पुलाव, बर, पुलाव राईस आहे पुलाव.
हम्म
जे कराडला बिराडला सातारला ती भाषा जास्त वापरली जाते, पुलाव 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 राईस आहे मित्रांनो ती. आणि ही कुर्मा बटाटा भाजी. चला मित्रांनो, आता आलं लसूण पेस्ट ह्याच्यामध्ये टाकली आहे. जी काय मसाला ह्याला लागणार आहे तर ते कुर्मापुरीला कुर्मा भाजीला सगळं टाकून झालेच आहे. तिकडं आपला पुलाव तयार झाला आहे. आता बटाटा टाकला का ह्याच्यामध्ये आणि ती मसाला तिकडं टाकला का कुर्मा बटाटा भाजी बी तयार. मसाला टाकलाय बघा. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला खोबऱ्याची पावडर.
अरे थांब जरा, थांब जरा, थांब.
तर ह्याच्यामध्ये आपण आता खोबरं टाकलंय बघा, खोबऱ्याचा किस आहे सगळा. ही हे झणका मारायला लागले,
हा तडकाच असतो.
हम्म, तडका बसलाय तडका जोरात. चलो पाणी मिक्स हुआ अभी इसमें. पाणी टाकलंय आता दोस्तांनो बघा. तर थोडा त्याचा काय असेल ते मसाला तयार करून आता आपल्याला टाकायचा परत बटाटा. कसं रापचिक दिसतंय बघा, जबरदस्त दिसायला लागले. आहे असं तोंडाला पाणी सुटलं, बाहेर पाऊस चालू झालाय बघा.
आजारी बाई आमचं पावसात सुद्धा पाणी भरायला लागलंय. झाली भाजी तयार. आता ह्याच्यात नुसता बटाटा टाकायचा बघा. तर बघा अशी जबरदस्त पद्धतीची कुर्मा बटाटे भाजीची गिरवी तयार झाली बघा. कशी दिसते दिसते, तोंडाला पाणी सुटायची गिरवी तयार झाली बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकलाय बघा. आता राव बघून तोंडाला पाणी सुटलंय आता माझ्या तर लय. हे जबरदस्तच भाजी तयार झाली भावा. बघा मित्रांनो कशी भाजी आहे. तोंडाला पाणी सुटलंय का बघा तुमच्या. या जेवायला संध्याकाळी
हम्म.
तासा दीड तासात होतंय बघा सगळं तयार.
झुमतं करा बालाजी सगळं.
किती बी खाऊ द्या कमी नाही पडत. या एवढं मोठं पातेल भरून बनवलंय आपण. भाताचं पातेल आहे तिकडं, शिऱ्याचं पातेल आहे इकडं, चपात्या आहेत तिकडं. त्याच्यामुळे किती बी खाल्लं तर कमी नाही पडत बघा. त्या गिरवीमध्ये बटाट्याचे आपण पाणी ओतलंय बघा आता. आहे का पावभाजी सारखं दिसतंय का? पावभाजीपेक्षा सुद्धा सुपर भाजी झाली बघा, एकदम चविष्ट आणि जबरदस्त.
आता
किती बी खाऊ.
कधी येणार आहे?
बापराव आलाय बघा आता पावसात भिजून जरा.
मावा खायला फुकटचा.
भाचा आमचा मोबाईलची बॅटरी दाबली तर भाजीत जरा पावसामुळे पत्र्या शेडमध्ये सगळं बनवायला चालू आहे. तर अशा पद्धतीनं आता हे सगळा आपला स्वयंपाक मित्रांनो तयार झालेला आहे. फक्त तुमची वाट बघतोय आता, तुम्ही फक्त खायला या.